आज अहमदपूर तालुक्यामध्ये एका वेगळ्या कार्यक्रमाचं आपल्याला आज मेजवानी भेटणार आहे. Siddhi sugar and allied industries limited याच्या वतीनं जलतारा पाणी परिषद या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले नेते आदरणीय जाधव साहेब, जे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत ते प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम जी वायाळ साहेब, जलतारा जनक महाराष्ट्र राज्य, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय तात्या अविनाश जाधव, होनराव साहेब, उपस्थित असलेले सर्व व्यासपीठ, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, अहमदपूर तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाण्याचं आपल्याला नियोजन करावं लागतं आणि कुठलीही गोष्ट करत असताना चळवळ म्हणून केल्यानंतर त्याचा फायदा होऊ शकतो. हे काही आपल्याला नवीन नाही, परंतु थोडंसं नवीन तंत्रज्ञानाप्रमाणे जर केलं आपण तर परिणाम ज्यादा होऊ शकतो आणि फायदा जास्त होऊ शकतो. म्हणून यांनी यांच्या आयुष्यामध्ये अनेक असे कार्यक्रम घेतलेत ज्या ठिकाणी पाण्याची खूप तुटवडा होता, पाणी मुरवण्याचं काम केलं. आपल्याला ह्या गोष्टी माहीत आहेत. मग वॉटर हार्वेस्टिंगचं काम असेल त्याच पद्धतीनं हे शेतामध्ये आपल्याला करायचे आहे आणि त्या पद्धतीनं आज हे आमचे वायाळ सर आपल्याला सांगते, पाणी अडवा आणि पाणी जिरवा ही शासनाने घोषणाच केली होती. अजूनही शासनाच्या वतीने हे काम केलं जात आहे, पण एकदा करून जमत नाही. सतत कामामध्ये राहणं आणि काम करणं हे महत्त्वाचं असतं. मला आठवतं एकदा नाना पालखीवाल्याचं we the people या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलं होतं की या देशात जे पाऊस पडतोय, पडलेला पाऊस जर सगळा अडवला तर या पृथ्वीवर वीस फुटाचा पाण्याचा तटाव होईल. परंतु हे पाणी आपण अजूनही तेवढ्या प्रमाणामध्ये अडवायला पाहिजे, जिरवायला पाहिजे. तेवढं जिरवलं नाही, त्याच्यामुळे हे पाणी परत समुद्राकडे जातं, पण वापर मात्र कमी झाला नाही, वापर मात्र जास्त होणार आहे. याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की वेस्टेज नको आपल्याला. मग कुठे वेस्टेज होतंय? घरामध्ये होतंय, आंघोळी करताना होतंय, दाढी करताना होतंय. दाढी करता करता खाली नळ चालू असतंय, दाढी करतो, दहा वीस लिटर निघून जाते पाणी. या सगळ्या गोष्टी आपण बारकाईनं आपल्या जीवनामध्ये वागवलं, समजून घेतल्या, एका एका थेंबाचा हिशोब पाण्याचा आपण केला पाहिजे. आज दर लिटर माणसाला पाणी पंचावन्न लिटरची आजची आपली या जनगणनेप्रमाणे सरकार पुरवायचं असं म्हणतो आणि त्या पद्धतीने सरकार द्यायला तयार आहे. पण अजूनही काही गावामध्ये पाण्याची दुर्भिक्ष आहे. मग काही ठिकाणी त्या ठिकाणची यंत्रणा असेल, शेतीमध्ये देखील आता उगा ते आपले चुलते म्हणून बोलत नाही, सगळ्यात अगोदर ही कल्पना जी आणली राज्यामध्ये तर ते जाधव साहेबांनी. अजूनही बघा, ज्या धरणाला कॅनल आहे तिथं कॅनलमुळं वेस्टेज जास्त जात आहे. आणि त्याच्या अगोदर मात्र शाहू महाराजांनी कोल्हापुरात आले. शाहू महाराज एक असा राजा होता, दूरदृष्टीचा राजा. नाईल नदीवरचं त्यांनी इजिप्तमधलं धरण बघितलं आणि ते बघून त्यांनी आपल्या करवीर नगरीमध्ये पंचगंगेमध्ये धरण बांधलं. आणि त्यावेळेस ते टेक्नॉलॉजी आत्ताच्या टेक्नॉलॉजीपेक्षा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी. पंचगंगेमध्ये धरण बांधलं, दगडी बांधलं, त्याला राधानगरी धरण म्हणतात. पण त्यावेळेस त्या धरणाची दूरदृष्टी ठेवून शाहू महाराजांनी त्याला असा भूकंप जरी झाला तर त्याला त्याचं नुकसान करू नये, त्याच्या खाली शिसं आधार शिसं टाकल्या म्हणजे त्याच्या बेसमेंटला, म्हणजे एवढी दूरदृष्टी. आणि त्यावेळेस शाहू महाराजांनी त्या धरणाला कॅनल केला नाही. मग त्या ठिकाणी लोकांना मार्गदर्शन केलं, सहकार चळवळ वागवायचं काम केलं. आजही तिथं चार एकर पाच एकर, आता तर दोन तीन एकरच लोक झाले, पण सहा सहा किलोमीटर पाणी कोऑपरेटिव्ह कोऑपरेटिव्ह संस्थेच्या माध्यमातून दहा दहा लोक पाणी घेतात. भांडण नाही, वाद नाही, काहीच नाही. आपल्याकडे अजून तशी परिस्थिती व्हायला होत नाही असं नाही, त्याच्यासाठी थोडासा कालावधी लागते, वेळ लागतंय. म्हणून त्या धरणात किती आज कोल्हापूर जिल्हा सगळा बहुतांश तो जिल्हा कॅनलना त्या इरिगेशन पाईपच्या माध्यमातून, सहकारी संस्थेच्या माध्यमातून लिफ्ट इरिगेशन करून अधिक बागायती केली जाते. आणि मग जाधव साहेबांनी पहिलं आपल्या मतदारसंघात आणि महाराष्ट्रामध्ये तो पहिला प्रयोग केला. तेलगावला तर कॅनल केलेला बंद केला. कॅनलमुळं नुकसान होतंय, जमीन मिळत नाही, जमिनीला पैसे अधिक द्यावे लागतात आणि त्या कॅनलमधून पाणी जाणार आहे त्याचं बाष्पीभवन जास्त होतं.
मग ते दोन धरणं त्यावेळेस आपल्या तालुक्यात केले, एक म्हणजे कोपऱ्याचं आणि दुसरं म्हणजे तेलगावचं. मी अनेक वेळेस सांगितलं लोकांना मतदारसंघात देखील आणि आजही सांगतो तुम्हाला की पाण्याचं नियोजन तेलगावच्या लोकांकडून शिकावं. त्या मानानं तळ खूप छोटा आहे, पण तिथे सगळेजण एकत्र आले आणि रात्री पाणी द्यायचं नाही, त्यांचा असा नियम आहे. दिवसा जेवढं पाणी द्यायचे तेवढं द्यायचं सगळ्यांनी. मग हे बघायसाठी इथं तेलगाव आहे, कसल्याही दुर्भिक्ष सालामध्ये देखील पाणी जून जुलै पर्यंत पाणी त्या तळ्यामध्ये शिल्लक राहतं. आणि बागायती जमीन बघितलं तर आपल्यापेक्षा जास्त बागायती तिथं आहे. आज भाजीपाला भरपूर आहे, तिथं ऊसाचं क्षेत्र वाढलंय. हे काही आताच नाही, आपल्याकडे लिफ्ट इरिगेशनचं काम अंतिम टप्प्यात आल्यावर आपण त्या धरणावरचे जे लाभधारक आहेत, त्यावेळेस गोटे साहेब होते त्या डिपार्टमेंटचे उपसचिव, आपण लोकांना येऊन दाखवत म्हणून दोन बस गाड्या इथून केल्या. स्वतः मी आमदार होतो, आम्ही दोघेही तिथं त्या नाशिक जिल्ह्यामध्ये अशा संस्था आहेत, काळे नावाचा एक व्यक्ती आहे, त्यांचं त्याच्यामध्ये खूप मोठं काम आहे, त्यांनी खूप मोठं दिशा दिली आहे. काही संस्थेला निरोप दिला की आम्ही तिथे येणार आहेत, गोटे साहेब येणार आहेत, मराठवाड्यातली शेतकरी बघा आपली लिफ्ट इरिगेशन येणार आहेत. आणि मग तिथं बहुतांश चेअरमन आणि लोक थांबले, इथले अनेक या इथं बसले लोक आहेत. आणि मग तिथल्या पाण्याचं धरणात पाणी, ते गावं जे आम्ही असे निवडले होते की टेलला लोक होते, टेलला गाव होते, पण धरणात पाणी किती आहे, एका रोटेशनला पाणी किती जात आहे आणि आपल्याला किती पाणी लागणार आहे याची माहिती अधिकाऱ्याला एका वेळेस कमी असेल, पण तेवढी माहिती त्या लोकाला तिथल्या सोसायटीच्या सभासदाला होती. आणि गेल्यावर आमचं स्वागत केलं. दोन ठिकाणच्या गोष्टी सांगतो तुम्हाला. आज आपण कधी कधी रडत बसतो, सारखं ट्रान्सफॉर्म गेला, ट्रान्सफॉर्म गेला. तिथले जर काही लोकांनी पैसे गोळा केले, आपण बागायती जमीन आहे, उन्हाळ्यामध्ये जर लाईट गेली गेलं, ट्रान्सफॉर्म गेला आणि काही कारणामुळे आपल्याला जर वेळेवर नाही ट्रान्सफॉर्म भेटला तर प्रचंड शेतीचं नुकसान होत आहे. तर ट्रान्सफॉर्मच्या बाजूलाच कट्टा बांधून त्या शेतकऱ्याने स्वतः आपण ट्रान्सफॉर्म एक एक्स्ट्रा घेऊन ठेवला होता. एखादा ट्रान्सफॉर्म जळाल्याबरोबर आपल्या घरचा लावायचा, पुन्हा डिपार्टमेंटला पाठवायचा, ते कवा येईल तेव्हा येईल. एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट होती की त्या माळाच्या पलीकडं थोडासा अंतर, पाऊस थोडा तिकडे जास्त पडायचा आणि इकडल्या तळ्यामध्ये माळ फोडून ते पाणी ग्रॅव्हिटीनं तळ्यामध्ये आणलं. मग ह्याला निधी कोण दिला? तर म्हणजे निधी बिधी आम्हाला कोणी दिला नाही. आणि त्यावेळेस बाळासाहेब थोरात हे कृषी मंत्री होते, ते बघायला तिथं आले होते, त्यांच्या फोटो दाखले.
तर ब्लास्टिंग करून एक किलोमीटर दोन किलोमीटर माळ फोडला, त्या भागातलं पाणी फक्त आपल्या ह्या इकडल्या जिथे बागायती जास्त आहे आणि ज्याला गरज आहे ते पाणी ग्रॅव्हिटीने त्या तळ्यात आलं. एवढी क्षमता लोकांमध्ये आणि इच्छा झाली, त्याच्याशिवाय आपली प्रगती होऊ शकत नाही. आणि ते सांगायसाठी पुन्हा एकदा आज आपल्याकडे पुरुषोत्तमजी साहेब आले. पुन्हा सिद्धी शुगर आणि जाधव साहेबांनी आपलं जे कामकाज आहे ते अशा पद्धतीने चालावं. आज आपण करत नाही असं नाही, त्याच्यामध्ये नवीन जे जे काही टेक्नॉलॉजी यायला लागली आहे ह्या सगळ्या गोष्टीचा आपण वापर करायला पाहिजे, पाणी मुरवायला पाहिजे. आजही बऱ्याच लोकांच्या घरावर हार्वेस्टिंगचं काम चालू आहे. आजच पुण्यामध्ये होतो मी दुपारी, तिथे त्या कार्यक्रमाचा मी आणि पवार साहेब, हर्षवर्धन पाटील, दांडेगावकर साहेब, पी पी पाटील साहेब या सगळ्याच्या नेतृत्वाखाली त्या संस्थेने तेहतीस लोकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून कारखान्याने युरिया दिगुले वर या या लवकर आला म्हणजे बरं, ते आता यावर तर त्या लोकांचा सत्कार करायचा, त्यांना बहुमान द्यायचा, ते देखील तुमच्या बाबासाहेब पाटलाला संधी भेटली. ते कार्यक्रम करून आज पाण्याच्या कार्यक्रमाला आलो मी. तर तिथं ऊर्जाचं कसं नियोजन केलं त्या लोकांनी. आता काही ठिकाणी बघतोय, आमच्याही गावात बघतोय, आपण तसं बघितलं तर खूप नशिबान आहोत. तीन ऋतू आपल्याला भेटतात. आज आपल्याकडे सूर्यकिरणामुळे आपण बघतोय, आपल्याकडे सौर ऊर्जेचा आपल्या घरावर बसविलं तर घरामध्ये लाईट, काही खर्च सुरुवातीला येत आहे, काही संस्कार सरकारची सबसिडी आहे आणि मग मात्र प्लस मुद्दे होत जातात. एकच असं आपल्याकडे युनिट आहे ते म्हणजे साखर कारखान्याने की त्यांच्या रॉ मटेरियल आपण सौर ऊर्जा बगॅसपासून तयार करतो. तो कार्यक्रम तिथं केला आणि तेहतीस लोकांना त्या ठिकाणी सन्मान पत्रक देऊन भारतातले लोक आले, ते काश्मीरचे, उत्तर प्रदेशचे, त्यांनी निवड केले लोक, ते पारितोषिक करून या पाण्याच्या कार्यक्रमाला आले. म्हणजे आज आपल्याला ह्या दोन कामाची अधिक गरज आहे. अजूनही आपल्या लोकांनी काही घरावर बसविले, काही पेट्रोल पंपावर बसविले, आम्ही शाळेत बसविलंय. आपल्याला इथं आज अहमदपूरच्या नगरपालिकेला पाणी पाणी लाईट बिल नाही भरल्यामुळं बरेच दिवस कनेक्शन कट करावं लागतं. त्यांनी देखील काही तयारी केली आहे. तिथं डायरेक्ट जिथं लाईट आहे स्टेशन तिथं आपल्याला अहमदपूरच्या अशा प्रकारचं आपण सौर ऊर्जेचं काम करतो. सुरुवातीला खर्च येणार आहे, पण नंतर नंतर हे वीज बिल आपण एवढं भरतो त्याच्यामध्ये काही दिवसात आपल्याला फ्री होणार आहे. आज मोठमोठ्या लिफ्ट इरिगेशन आहे, त्या ठिकाणी सरकारचा मोठा प्रोजेक्ट आहे. आज अहमदपूर तालुक्यामध्ये बघा झरीला बसविलं आहे.
आपल्या चाकूरला चालू आहे, देवंगऱ्याला मीच उद्घाटन केलंय, आज शिरूरला देखील काम संपत आलंय, मला तर कुमठ्याला जाधव साहेबांनीच केलंय. आता भविष्याच्या काळामध्ये आपल्याला लाईटचा जो तुटपुंजा आहे तो आता भविष्याच्या काळामध्ये कमी होणार आहे. आणि आतापर्यंत आपल्या कारखान्याच्या वतीनं नऊ हजार आठशे पन्नास आतापर्यंत एवढं ऊर्जा निर्माण केली आणि भविष्यामध्ये त्याला देखील पंधराशे मेगावॉटपर्यंत करायचं उद्दिष्ट आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला भविष्याच्या काळामध्ये जपून वापरायच्या, गावामधली लाईट जपून वापरायची आहे. आपण सगळे पदाधिकारी आहे, अनेक गावामध्ये दिवसा लाईट चालू आहे, तिकडे लाईटचं शॉर्टेज आहे, मग ही आपली जबाबदारी नाही का? ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला भविष्याच्या काळामध्ये बघायच्या, करायच्या आणि त्याच्यासाठी अशा प्रकारचं मार्गदर्शन करणारे ज्या क्षेत्रात ज्यांचं नॉलेज आहे त्यांनी या ठिकाणी लोकांना मोटिवेशन करणं आणि मग या एकत्र कोण आणू शकतंय, मग कारखाना, कारखान्यानं बोलिल्यावर लोक येऊ शकतात, त्याचं नियोजन करू शकतात. आपण आलं पाहिजे आणि सुरुवात केली पाहिजे. आणि अशा प्रकारचं पाणी म्हणजे जीवन हे आपल्याला मागच आपल्याला माहिती आहे. त्या पाण्याची जपणूक करायला पावसाळा जास्त झाला, पाणी देताना देखील आपण आपल्या घरामध्ये गिलास भरून कधी द्यायचा नाही, अर्ध्यापेक्षा अधिक द्यायचा. आता काय कमी आहे, पाऊस जास्त पडला म्हणजे की गिलास भरून पाणी द्यायचं. ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक वेळेस जर आपण असं जपून वापरल्या तर आपल्याला भविष्यात अशा प्रकारचे संकट पडणार. आज इस्रायल जगाला मार्गदर्शन करत आहे, एकच नदी आठ इंच पाऊस पडतोय आणि सगळी टेक्नॉलॉजी त्या लोकांनी वापरली आणि आज जगाला ड्रीपच्या माध्यमातून मार्गदर्शन करतात. आपण अशा गोष्टी तरी आपण नशिबान आहोत, तरी पण आपल्याला एवढं पाणी मिळत असताना अजून याच्यामध्ये सुधारणा करून हॉर्टिकल्चर असेल, भाजीपाला असेल, या सगळ्या गोष्टी कमी पाण्यामध्ये आणि पाणी योग्य दिलं. आता दुसरं नवीन तंत्रज्ञान आलंय, कृत्रिम बुद्धिमत्ता, ए आय. आता शेतकऱ्यांनी ते वशिले पाहिजे. सरकारने खूप मोठं धोरण घेतलंय. पवार साहेबांनी मला सांगितले, जवळ बसलो तो, बाबासाहेब तुम्ही एक बैठक लावा, त्या बैठकीला मी राहतो म्हणले पवार साहेब, कृषी खात्याचा मंत्री अजितदादा आणि सहकार मंत्री. या योजनेला आपल्याला बारामतीमध्ये आता त्यांनी तसा प्रयोग केला आहे. जगातून अनेक विद्यापीठाच्या लोकांनी तिथं त्यांना गाईड केलंय, ते लोक बारामतीचं कौतुक करतात आणि मग शेतकऱ्यासाठी अनेक प्रयोग तिथं केले जातात. अशा प्रकारचा प्रयोग बारामतीमध्ये झाला आहे आणि त्याच्या माध्यमातून ज्यांच्याकडे ऊस आहे त्या लोकांनी जर केलं मग काय त्याच्यामध्ये, तर ती जी यंत्रणा आपल्या शेतामध्ये बसवली तर आपल्याला लगेच तुमच्या मोबाईलला जर अटॅच केलं तर ते सांगते की आता ऊसावर रोग पडलाय.
आपल्याकडे मोबाईल आहे, मोबाईल बघितला आपण, त्याला फंक्शन रोजच्या रोज ते सांगणार बुरशी पडली आहे किंवा पाणी कमी पडतंय किंवा पाणी अधिक झालंय, ते झालं. त्याच्यानंतर खताच्या मात्रा योग्य पद्धतीनं खताच्या मात्रा दिल्या तर त्याच्यामुळं खर्च कमी येणार आहे, जमिनीचा पोत सुधारणार आहे, त्यांना ऊसामध्ये टनेज वाढणार आहे आणि टनेज वाढल्यामुळे तुमचा फायदा अर्धा टक्का रिकव्हरी वाढणार आहे. म्हणजे इकडं कारखानदाराचा फायदा, शेतकऱ्याचा फायदा, खत अधिक घालायचं नाही आणि जमीन चांगली, पुन्हा जमीन आपली जबाबदारी आहे. जमिनीला कसंही वापरून त्या ठिकाणी जमिनीचं नुकसान जर केलं, पोत जर खराब केला तर पुढच्या पिढीला आपण काय देणार आहोत? पुढच्या पिढीला दहा लाख एका माणसानं कर्ज दिलंय, पण जमिनीचा पोत चांगला आहे. एका माणसानं त्याच्यासाठी एक कोटी रुपये ठेवलंय प्लस डिपॉझिट, पण जमिनीचा पोत खराब आहे. कोण प्लस मध्ये सांगा? तुम्ही एक कोटी रुपये जरी त्या जमिनीत एकदाच खर्चिलो तर एका वर्षात किंवा दोन वर्षात जमिनीचा पोत सुधरत नाही, त्याला तीन तीन चार चार वर्षे कंटिन्युएशन लागतंय. त्याच्यासाठी पीक घेणं आणि जमिनीचा पोत सांभाळून पुढच्या पिकासाठी तयारी करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आपलं काम आहे. आणि ते काम देखील आपल्याला अशा पद्धतीनं, शास्त्रोक्त पद्धतीनं भविष्याच्या काळामध्ये आपल्याला ही टेक्निक सगळ्या क्षेत्रातलं आपल्याला वापरायचे आहे, समजून घ्यायचे. जग कुठं चाललंय बघा, इथं उगाचच घरकुल दिलं नाही, कबाला तर दिला नाही, अरे सगळं द्यायचं आहे, कबाला द्यायचे आहे, सगळ्यालाच द्यायचे आहे. उगाच काहीतरी आता येऊन बोलायचं, तुम्ही फक्त बोलत राहा, आम्ही मात्र तुम्हाला उत्तर कामातूनच देऊ, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी पाहुण्याचं या ठिकाणी आले, आम्हाला वेळ दिलाय, त्यांचं तुमच्या वतीनं आणि माझ्या वतीनं, कारखान्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. सर, मनसोक्तपणाने सांगा, ही अतिशय कार्यक्षम लोक आहेत. एवढा ऐकल्यानंतर हे निश्चितपणे आपल्या जे जे गोष्टी आपण सांगितल्या ते ऐकून आपल्या शेतामध्ये प्रयोगशील शेतकरी आहेत. जरी आमच्याकडे जमीन हलकी असली, हलक्या जमिनीमध्ये माती टाकून, गाळ टाकून जमीन तयार करणारे हे माणसं आहेत आणि आम्ही हम भी किसीसे कम नाही अशा पद्धतीने वागणारे लोक आहेत. म्हणून तुम्हाला इथे जेवढं काही तुम्हाला मटेरियल देता येत आहे या पाण्यासाठी ते द्यावं अशी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला का जायचं आहे तर केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब येऊ लागले, ते देवणीमध्ये आहेत, ते निघाले की मी इथून निघतो, कारण चाकूरला कार्यक्रम आहे आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने, मी अध्यक्ष आहे. इथं मी नसतो तर भागलं असतं, पण आपल्या नेते आपले येऊ लागले, त्यांनी अनेक वेळेस मला मदत केली आहे, क्रीडालोकमधून त्यांनी आशीर्वाद दिला आहे. त्यांचे चळवळीचे सगळे लोक प्रत्येक वेळेस आणि यावेळेस तर शंभर टक्के आमच्या मागे होते, म्हणून माझं कर्तव्य आहे.
की माझं नेत्याचं जाऊन स्वागत करणं तालुक्याच्या वतीनं, म्हणून मी जाणार आहे. मला फोन आला की मी जाणार आहे, त्यांची परवानगी घेतली. उद्या रविवार सकाळी आठ वाजता आपण श्री भागवत नागनाथ बिलापटे, राहणार टेंभुर्णी, म्हणजे इथं जवळच, यांच्या शेतामध्ये प्रत्यक्ष योजना कशी राबवायची याचे नियोजन केले आहे. तरी आपण उद्या सकाळी आठ वाजता तिथे उपस्थित राहावे अशी विनंती माझ्या वतीनं आणि सिद्धी शुगरच्या वतीनं आपल्याला करतो. लग्न जास्त आहे, आठ म्हणजे आठलाच आलं पाहिजे. आता कुठे येतात का वेळेवर असं म्हणायचंच नाही. प्रत्येक गोष्ट आपल्याला वेळेवर करायची.